वाशिम जिल्ह्यातील मोहगव्हाण शिवारातील धरणाजवळील नाल्याच्या काठावर स्थानिक गुन्हे शाखेने हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकून लाखो रुपयांचा साठा जप्त केला आहे. वाशिम जिल्ह्यातील अनसिंग पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मोहगव्हाण शिवारातील धरणाजवळील नाल्याच्या काठावर वाशिम स्थानिक गुन्हे शाखेने हातभट्टी दारू अड्ड्यावर धाड टाकून 1,03,750 रुपयांचा माल जप्त करण्याची कार्यवाही दिनांक 1 एप्रिलला सकाळच्या सुमारास केली. वाशिम जिल्ह्यात LCBने अवैध हातभट्टी दारू अड्ड्यावर धाडसत्र सुरू केल्याने अवैध धंदा करण्यात दहशतीचे वातावरण पसरले आहे. LCBला दिनांक 1 एप्रिलला मोहगव्हाण शिवारात धरणाच्या जवळील नाल्याच्या काठावर हातभट्टी दारू अड्डा असल्याची गोपनीय माहिती मिळाली. LCBने सापळा रचत अवैध हातभट्टी दारू अड्ड्यावर धाड टाकत मोहाफूल, सडवा व साहित्य असा एकूण 1,03,750 रुपयांचा माल जप्त करून 2 आरोपींना अटक केली आहे. विनोद तायडे, SBN Marathi, Washim.